फ्युचर जनरली हेल्थ इन्शुरन्स कंपनी लिमिटेड नऊ महिन्यानंतर डिलिव्हरी कवर देणारी क्लेम न घेतल्यास पुढील हप्त्यास ऐंशी टक्के डिस्काउंट देणारी कमीत कमी हप्त्यात जास्तीत जास्त सुविधा देणारी त्याचबरोबर सासवड जेजुरी पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस एम आय डी सी मध्ये ठिकाणी मागणी केलेली आहे की त्या पूर्व भागामध्ये जी टंचाई पन ग्रामपंचायतीतलं पाणी देतो तिथले टँकर बांधण्याच्या संदर्भात त्याच्यासाठी सुद्धा आता त्यांच्या सीओशी बोलणं झालेलं आहे त्यांची सी त्यांच्याशी बोलणं झालं एम आय डी सी अधिकारी पण इथे उपस्थित आहेत करायची आहे काही विहिरी की ज्यांना पाण्याचे सोर्सेस आहेत हे वापरण्याच्यासाठी आणि पिण्याच्यासाठी लोकांना आणि जनावरांना यांच्यासाठी ते अधिग्रहित विहिरी करणार आहोत ह्या विहिरी अधिग्रहित करत असताना त्या विहिर मालकाला सहाशे रुपये रोजचे हे अनुदान टंचाईच्या माध्यमातून त्याला मिळणार भी आहे म्हणजे नुसती विहीर अधिग्रहित केली जाणार नाही त्या मालकाला सुद्धा त्या ठिकाणी सहाशे रुपये त्या विहिरी नगरपालिका असेल इथेही काही ग्रामीण भागातल्या टँकरसाठी त्या ठिकाणी जर टँकर्स भरावे लागले आपल्याला भविष्यामध्ये त्यांच्या लाटची डोळ असतील म्हणणं किंवा आपले जे हे आहे डी सीच्या वीरच्या स्कीम मधनं किंवा सावसवड नगरपालिकेच्या वीरच्या स्कीम मधनं तर त्या स्कीमच्या बाबतीमध्ये सुद्धा एक हजार लिटरला बारा रुपये बरोबर ना अशा प्रमाणे तेही टंचाई मधनं उपलब्ध करणार आहे आज दुष्काळाची तीव्रता प्रचंड प्रमाणामध्ये वाढत चाललेली आहे आज कृषी अधिकारी सुद्धा या ठिकाणी आहेत आपल्या तालुक्यामध्ये पंधरा ते वीस दिवस पुरेल एवढा चारा शेतकऱ्याकडे त्या ठिकाणी उपलब्ध आहे कृषी अधिकारी त्यानंतर आपले पशुसंवर्धनच्या अधिकारी या ठिकाणी आहेत काही प्रमाणामध्ये पुरंदर उत्तरच्या कमाडी एरियामध्ये आणि काही बागायत एरियामध्ये आपण जिथे पाण्याची उपलब्धता आहे तिथे चाऱ्याचं बियाणं उपलब्ध करून घेतोय त्याशिवाय जी महसूल मंडळ आहेत आपल्या तालुक्यातली त्या महसूल प्रमाणे चाऱ्याचे डेपो हे त्या ठिकाणी त्या डेपोंचा प्रस्ताव आज आपण त्या ठिकाणी तो प्रस्ताव पाठवलेला आहे शासनाला शासनाच्या डेपोच्या प्रस्ताव मंजुरी म्हणजे डेपो टाकण्याबद्दल तर तो ती मंजुरीची आम्ही वाट बघत आहोत जसे शासनाची मंजुरी येईल त्याप्रमाणे लगेच त्वरेने त्या ठिकाणी डेपो सुरू करता ह्या सगळ्या गोष्टी आहेत त्या शासन हो लेवलवरती ऑलरेडी ले ते प्रस्ताव सगळे गेले घेतलेला आहे एम जी पीचा आणि ज्या पाण्याच्या योजना जल जीवन मिशनचे स्कीम चालू आहेत काही ठिकाणी बॉटल नेक ह्या गाव पातळीवरती आहेत त्याच्यामध्ये काही ठिकाणी जागा उपलब्ध करून दिलेल्या नाही आहेत ग्रामपंचायतींनी किंवा तिथल्या स्थानिक वस्तीवरती जागा उपलब्ध नाही पाण्याच्या टाकीसाठी किंवा काही छोटे छोटे प्रश्न आहेत तर त्याच्यासाठी बी डीओ मॅडमच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी सोमवारी त्या गावचे सर्व ग्रामपंचायतीची बॉडी ग्रामसेवक आणि तिथले तलाठी यांची आणि एन जी पीचे अधिकारी आणि जिल्हा परिषदचे पाणी पुरवठ्याचे अधिकारी अशी एकत्रितपणे मीटिंग आहे कारण आमचा प्रयत्न आहे की जेवढं वॉर फुटिंगवरती लवकरात लवकर दोन सोर्स जे सुरू होतील तेवढ्या लवकर आपल्याला काही ठिकाणी कनेक्टिव्हिटी देते आणि तिथले टँकर हे त्याचं प्रमाण कमी होऊ शकेल तर त्याचाही रिव्ह्यू आजच्या मीटिंगमध्ये झालेला आहे पुरंदरुपसाचे बावीस दोन पासून पंधरा तीनपर्यंतचं सगळं शेड्यूल हे आमच्याकडे या ठिकाणी आलेलं आहे ते शेड्यूल पण जे आपल्याला दोन मिनटानंतर आपला एकदा प्रश्न झाले की ते शेड्यूल वाचून दाखवतो ते शेड्यूल आपण सगळ्यांनी आपल्या पेपरमध्ये आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वसामान्य शेतकऱ्यांचे पर्यंत पोचवावं मला आपल्या चॅनलच्या माध्यमातून पेपरच्या माध्यमातून एकच विनंती करायची पुरंदर उपचा कमांड एरियामधला सर्व शेतकऱ्यांना आपल्याकडे पाणी आता नदीला आहे पुऱ्याची पाणी कपात होईपर्यंत तर आपण त्या ठिकाणी पाणी सातत्याने दोन्ही मोटरच्या माध्यमातून देऊ शकणार आहे पंधरा दिवसामध्ये सगळ्या भागापर्यंत पाणी पोचणार आहे जर तुम्ही ओढात केली नाही तर आणि ओढा कुठल्याही शेतकऱ्याने करू नये जे काही टेबल तयार केलेलं आहे त्या टाईम प्रमाणे जर आपण पाणी पोहोचू शकतो तर आपल्याला त्या पाण्याचा उपयोग योग्य पद्धतीने ह्या टंचाईमध्ये करता येईल एवढीच विनंती आपल्या माध्यमातून करायची त्याचं जे शेड्यूल आहे ते आपली पत्रकार संपत असताना मी आपल्याला सांगितलं त्या ठिकाणी देतो आता जर आपले काही प्रश्न असतो तर तेवढी कृपया विचारावे ते टँकर आणि किती जाणवणार प्रस्तावित टँकर आता पंचवीस टँकर त्या ठिकाणी एकोणीस ग्रामपंचायतींना चालू आहे आणि तामपंतीतील जे प्रस्ताव आलेले आहेत आणि आज पाच ग्रामपंचायतीचे प्रस्ताव ते त्या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत आठ प्रस्ताव हे महतुला त्या ठिकाणी परवानगीसाठी दिले आहेत धरणातील पाण्याचे साठेवर काय परिस्थिती आहे जी प्रमुख धरणाचं जे पाणी प्रोटोकॉल आहे गराडे धरणाचा साठा सुद्धा केवळ एकोणतीस टक्के एवढा पाण्याचा साठा आहे सासवड नगरपालिके बरोबर आपण दिवे पंचक्रोशीला त्या ठिकाणी गराडे धरणाची जी एम डी पीची स्कीम आहे त्याच्यातले तात्पुरत्या काही अडचणी राहिलेल्या आहेत ती कनेक्टिव्हिटी झाली की त्वरेने सासवड नगरपालिकेचा जो गराडे धरणाचा सोर्स आहे तो आपण तात्पुरत्या स्वरूपामध्ये या टंचाईच्या काळामध्ये नगरपालिकेला विनंती केलेली आहे आणि तो सोर्स आपण गराडे पंचक्रोशीसाठी म्हणजे त्या प्रादेशिक योजनेसाठी सासवडचा जोडून घेतो जेणेकरून साखवड हे पूर्णपणे बीडवरती डिपेंड राहील आणि गराड्याकरता येणारा जो सोर्स आहे तो दिवे पंचक्रोशीसाठी त्या ठिकाणी वापरता येईल अशा प्रकारे आपण ते जोडतो आज गराड्यामध्ये केवळ एकोणतीस टक्के पाणीसाठा त्या ठिकाणी उपलब्ध आहे त्यामुळे त्याच्यावरती ॲटलिस्ट तो रिलीफ आपल्याला मिळणार आहे आणि दिवे पंचक्रोशी जे आहेत मागच्या चार महिन्यांपासून तिथे टँकर चालू आहे आणि ते टँकर हे पाण्याची योजना प्रादेशिक सुरू झाल्यानंतर ते टँकर बंद होऊन दुसऱ्या गावांना उपलब्ध करतील त्याचप्रमाणे गोरवडी जे आहे ते ऑलमोस्ट ड्राय सेशनला आहे तर पाच टक्के साठा राहिलेला आहे हिंगोलीमध्ये पंचवीस टक्के साठा आहे बिरनाल्यामध्ये एकोणतीस टक्के साठा आहे बाहुलला पस्तीस टक्के साठा आहे सोळा टक्के तिलनवाडीमध्ये साठा त्या ठिकाणी आहे

त्या ठिकाणी मेंटेनन्ससाठी बंद होते आता ती योजना परवापासून एकवीस तारखेला त्या ठिकाणी सुरू झाली आहे काल बावी बावीस तारीख म्हणजे काल एकवीस तारखेला योजनेचं पाणी पहिल्यांदा वरती सुरू झालेलं आहे त्यामुळे पशुसंवर्धन अधिकारी आणि आपले कृषी अधिकारी त्यांच्या माध्यमातून काही शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मला वाटतं चार हजार आता आपण देतोय ना चार हजार किलो बियाणं त्या ठिकाणी शेतकऱ्यांना देतो ज्या शेतकऱ्यांच्याकडे पाणी उपलब्ध आहे आणि तिथे पशुधन आहे त्या शेतकऱ्यांकडे बियाणं उपलब्ध करून देत आहोत शासनाच्या दे माध्यमातून सुद्धा चारा डेकोची मागणी केलेली आहे काही एन जी ओजला आणि आपल्या न्यूजपेपरच्या पेपरच्या माध्यमातून अनेक लोकांना आम्ही त्या ठिकाणी मागणी केलेली आहे मधल्या काळामध्ये आमच्याकडे सुद्धा काही लोकांनी त्या ठिकाणी इच्छा व्यक्त केलेली आहे मी त्या ठिकाणी रक्कम देऊ केलेली आहे की चारासाठी आम्ही त्या ठिकाणी उपलब्ध करतो त्यामुळे ज्यावेळेस महसिल मंडळाचं शासनाचं हे शासनाने एक्सेप्ट करून तो प्रस्ताव हो, मंजूर करून आपला पाठवला हो की लगेच ते चारा टेपो शासनाच्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून आम्ही महुरी मंडळ मध्ये त्या ठिकाणी तो चारा आपल्या स्थानिक लेवललाही उपलब्ध होईल शासनाच्या माध्यमातून उपलब्ध होईल काही एन जी ओज आणि काही लोकांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना उपलब्ध होईल तर त्याच्यासाठी ऑलरेडी आम्ही वॉर बुटिंग नियोजन करतो पुढं गाडी पुढे सरली पाहिजे असते आमची थोडीशी आहे टाकोरी साहेब कसं माहिती का आम्ही तालुका लेवलला तालिक लेवल काय आहे याचा आढावा घेण्यासाठी आज जवळपास सहावी टंचाईची मिटिंग आहे जुलैपासून आपण टंचाईची मिटिंग घेतो आहोत सहावी मिटिंग आहे सातत्याने प्रत्येक मिटिंगचा सा प्रस्ताव हा पंचायत समितीच्या माध्यमातून त्यांच्या सिनियर्सनं म्हणजे जिल्हा परिषद आणि कलेक्टर ऑफिसला जातो आहे महसूलच्या माध्यमातून तो कलेक्टर ऑफिसला पुढे महाराष्ट्र शासनाकडे जातो आहे सुद्धा त्याचा पण प्रस्ताव घेतो आहे पत्रव्यवहार सरकारने केलेला आहे आणि त्याची फलश्रुती म्हणजे जुलैपासून आपण फॉलोअप केलं त्याची फलश्रुतीच या आहे की त्या चाळीस तालुक्यांमध्ये सगळ्या पहिल्या टप्प्यामध्ये पुरंदर तालुक्याला दुष्काळी तालुका म्हणून जाऊन सातत्याने आम्ही त्याचा फॉलोअप घेतलं आहे दुसरं म्हणजे आता काय झालं की शासन लेवलवरती सध्याच्या परिस्थिती बघत प्रत्येक डिपार्टमेंट रिपोर्ट घेऊन त्या ठिकाणी बाबतीमध्ये निर्णय आहे शेवटी महाराष्ट्र शासन सुद्धा सगळ्या डिपार्टमेंट चे रिपोर्ट आल्यानंतर त्याच्यावरती निर्णय घेणार आणि तो निर्णय त्यांचा घेणार तो, तो प्रलंबित आहे आज पंधरा दिवसाचा चारा आपल्या तालुक्यामध्ये केवळ उपलब्ध आहे असं कृषी खात्याने अहवाल दिलेला आहे पशुसंवर्धनने दिलेला आहे पाण्याची जी एकूण परिस्थिती पण ते गावची आहे तेही पंचायत समितीच्या ते माध्यमातून वरती पोचलेलं आहे आम्ही स्वतः फॉलोअप घेतोय आत्ता तुम्ही बघितला की तुमच्यासमोर जे सी सीओ आय साहेब आपले एम आय डी सीचे त्यांचा फोन आला होता त्यांनी त्यांचा प्रस्ताव पॉझिटिव्ह करून हो पाठवला आहे एम आय डी सीतून आम्ही जवळपास सहाशे क्युबिक लिटर क्युबेमीटर क्युबिक लिटर ना मीटर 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 क्युबिक मीटर पाण्याची मागणी त्या ठिकाणी करतोय त्याच्यासाठी त्यांनी प्रस्ताव पण पाठवलेला हो आहे त्यांनी मला विनंती केली उद्या मी मंत्री महोदयांनाही त्या ठिकाणी भेटतोय तेही आपलं पाणी ते त्या ठिकाणी सुरू होईल आणि मला खात्री आहे निश्चितपणे ह्याच्यामध्ये आम्ही त्या ठिकाणी कारण परिस्थिती तेवढी अवघड आहे निसर्गाच्या पुढे शेवटी एकाची कोणाची शक्ती किंवा सर्व जरी अधिकारी आणि प्रशासन त्या ठिकाणी उभं राहिलं तरीसुद्धा लोक प्रशासन आणि सगळे लोकप्रतिनिधी म्हणजे माझ्यापासून प्रत्येक गावच्या लोकप्रतिनिधी सगळ्यांना एक टीम अप करून आपल्याला सगळ्यांना एक टीम अप करून ह्याच्याशी लढावा लागणार आहे सगळ्यांनी पुढाकार त्या ठिकाणी घ्यावा लागणार आहे आणि आम्ही त्या पद्धतीने निश्चितपणे घेतो आहोत पत्रकारांना विनंती करायची की आज आपण जर बघितलं बावीस ते सव्वीस तारीख हे आंबळे स्टोर वॉल मधनं आंबळे आणि पिसरवे भागामध्ये सोडतोय आज पिसरवे भागामध्ये मोठ्या प्रमाणात पशुधन आहे बागायत सुद्धा सगळं पुरंदरच्या माध्यमातूनच आहे आपल्याला माहिती पर्क्युलेशन मधनं होतं टप्प्या टप्प्याने म्हणजे मी आता तो शेड्युलच वाचून दाखवतो आपल्याला एक मिनिट ऐका ना आताच हे शेड्यूल दिलेलं आहे इथं उपलब्ध आहे मग अशी नायब तहसीलदार गावडे साहेब पण या ठिकाणी होते मॅडम या ठिकाणी आहे आणि आजच्या शासकीय मीटिंग मध्ये हे रेकॉर्ड वरती घेतलेलं आहे बावीस ते सव्वीस तारखेपर्यंत आंबळे स्कोर वॉल मधनं आंबळे पिसरव्याला पाणी सोडलं जाईल सव्वीस ते अठ्ठावीस तारखेपर्यंत माळशिरस कोरवॉलवरनं माळशिरसला पाणी सोडलं जाईल एक मार्च पासून चार मार्च पर्यंत एक मायनर आठ आणि सबमेन दोन मायनर सहा मधनं पांडेश्वर माळशिरसोडी नायगाव ह्या सगळ्या गावांना त्या ठिकाणी पाणी सोडलं जाईल पाच तीन ते नऊ तीन पर्यंत सबवेन वन आणि सबवेन टू मधनं पोंडे नवीन लाईन पोंडे नायगाव माळशिरस टेकआउ या पाणी सोडलं जाईल दहा तीन ते पंधरा तीनपर्यंत सबमेनमधनं ना, पोंडे नवीन लाईन सबमेन वन सबमेन टूमधनं पोंडे राजुरी नायगाव माळशिरस पांडेश्वर पाणी सोडलं जाईल तसंच दिवे वितरिकेमध्ये वनपुरी वॉर वॉरमधनं बावीस दोन ते चोवीस दोनपर्यंत मायनर तीन मायनर दोनमधनं वनपुरी पारगाव सिंगापूर कुंभारवळण ह्या गावांना त्या ठिकाणी पाण्याचं वितरण सुरू झालेलं आहे नेतबाई स्कोअरवॉलमधनं पंचवीस दोन ते अठ्ठावीस दोनपर्यंत मायनर चारमधनं उदाचीवाडी आणि पारगाव ह्या गावांना पाणी त्या ठिकाणी सोडलं जाईल एक तीन ते तीन तीनपर्यंत लवांडे स्कोरवॉल आणि लेंडी स्कोरवॉलमधनं सिंगापूरला पाणी दिलं जाईल चार तीन ते सहा तीनपर्यंत मानकेश्वर स्कोर वॉल आणि इनामदास स्कोअरवॉलमधनं वाघापूर सात तीन ते बारा तीनपर्यंत गुरवळी स्कोरवॉर्डमधनं मायनर पाच गुरोळी आणि कुंभारवळ बारा तीन ते बावीस तीनपर्यंत पंप हाऊस क्रमांक सहा सोनवरी माळवत्कर स्कोरवॉर्ड चुना खान मायनर आणि सोनवरी व इतर या वितरिकेमधनं दिवे सोनवरी काळेवाडी झेंडेवाडी ढुंगेवाडी पवारवाडी ह्या परिसरावर पाणी दिलं जाईल अशा प्रकारचं शेड्यूल हे आम्हाला त्या ठिकाणी पुरंदर उत्साच्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून उपलब्ध झालेलं आहे जे आपण सगळ्यांनी आपल्या न्यूजपेपर मधून किंवा आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रसारित केले त्याचे फोटो आपल्याला आम्ही उपलब्ध करून देतो तुम्ही जे आता सांगितल्या तेलची गाव तुम्ही सांगितली त्यावेळेस पाच तारखे तारीख बरोबर आहे समीर एक पासून पुढे घेतलं तर समील एकला तर त्यावेळेस तेलची गावांच्यावर घेतलं तर समील एकची गावांना चाललं टेक्निकली शुद्ध तुम्हाला माहिती कळू शकतो तुम्ही टेल ची गावांना वाचून दाखवलं त्याच्या वेळेस त्याच्याबरोबर असताना टेलच्या गावांना तुम्हाला माहिती वॉलच्या पाठीमाग अन्लीगली काढलेली ती वॉल येतात एका ठिकाणी तेरा तेरा त्या ठिकाणी छोटीश दोन दोन इंची इंची काढलेली होतात म्हणजे मेन लाईन चा वाल पुढे वालच्या पाठीमाग म्हणजे पुढे चालू असणार चांगला असा व्हिडिओ तुम्हाला आमरे गावातला

कायदेशीर कारवाई करावी मला परवा कंप्लेंट आली होती ते बाबतीमध्ये कारवाई करायला मी सांगितली होती सदरवज जे काही शेतकरी चुकीच्या पद्धतीने कनेक्शन घेतात त्याच्यावरती कारवाई करू जेणेकरून सगळ्यांना पाणी उपलब्ध होईल पाणी सगळ्यांना उपलब्ध झालं पाहिजे आणि मी आपल्या माध्यमातूनही सांगतो की त्याच्यामध्ये त्वरित कारवाई होईल असं मी पोलीस डिपार्टमेंटला पण सांगतो ज्या पद्धतीने पाठबाल नगर खात्याचे अधिकारी किंवा काही जर तुम्ही गावात नाही ना प्रत्येक ठिकाणी पाण्याच्या कमिट्या करा आणि तुम्ही त्या आम्हाला तसं म्हणजे करणं गरजेचे चार चार दिवस दिले का समजा एखाद्या गावात चार दिवस दिले तर त्या ठिकाणचं पॉवर जनजन नाही तर आधा शेतकऱ्यांना मिळेल बाकीचे राहतील परतच्या वेळेला बाकीच्या शेतकऱ्यांना अडचणी त्याबाबत किती होणं तुम्ही प्रॉपर करणं गरजेचे अधिकाऱ्यांनी याच्याबाबत थोडंसं नाही तर मला मला आहे ना त्याबरोबर आपल्याला विनंती करायची शेतकऱ्यांना आपल्याला माहिती आहे त्या स्कीमची अवस्था काय आहे आज सुद्धा मी आपल्या माध्यमातून आभार मानेन पालकमंत्री आदरणीय अजितदादा पवारांचा आणि सोमेश्वर कारखान्याचे चेअरमन दादा जगतापांचे की त्यांनी सुद्धा टीम दिली मोटर पंपसाठी आणि इलेक्ट्रिकसाठी सोमेश्वर कारखान्याची आउट ऑफ द वे जाऊन म्हणून आपल्याला ना एक महिन्यानंतर तिरी आपली ती स्कीम बरोबर ना आपली ती स्कीम सुरू झालेली आहे आज आपल्याकडे पाण्याची उपलब्धता आहे मारामारी करण्यापेक्षा शेतकऱ्यांनी कॉपरेट केलं पाहिजे जे चुकीच्या पद्धतीने वागले जातापर्यंत त्यांनी पण कॉपरेट केलं पाहिजे अशी वेळ आणून देऊ नका की त्यांनी त्यांच्यावरती कारवाई करायला लागेल कारण ही परिस्थिती परिस्थिती दुष्काळाची आहे सगळ्यांनी बॅलन्सनी त्या ठिकाणी चाललं पाहिजे तर सगळ्यांना पाणी उपलब्ध होईल आजही आता दिवे वितरे केलं पण प्रॉब्लेम असाय की तिथला अजून एक मोटर राहिली आहे काही प्रॉब्लेम एक दुरुस्त तर ती पण आम्ही वॉर वरती घेतलं की ती पण लवकरात लवकर दुरुस्त होईल तर तेही पाणी चालू होणार आहे तर तेवढं फक्त मला एकच सांगायचं की आज तंट्यापेक्षा ना जेवढं आपल्याला स्मूथली करता येईल ना तेवढं आपण करूया कारण आपण एक बघितलं असेल आम्ही प्रिकॉशन घेत असताना म्हणजे पत्रकार म्हणून सगळ्या पत्रकारांना सांगितलंय सातत्याने कृषी खातं कृषी खात्याने मीटिंग घेऊन जुलै मध्ये मला वाटतं दे देशामध्ये दे कुठल्या कृषी खात्याने सांगितलं नसेल पण पुरंदर मध्ये सांगितलं होतं की कुठली पिकं घ्या आणि कुठली पिकं घेऊ नका हे मला वाटतं केवळ आपल्या पुरंदर तालुक्यातलं सांगितलं होतं कारण आम्हाला दुष्काळाचा अंदाज आला होता आणि आजही मला सांगायचं की पीक ही तेवढंच महत्वाचं आहे जनावरही तेवढीच महत्वाची आहेत आणि पाणी प्रत्येकापर्यंत पोहोचणे तेवढंच महत्वाचं आहे ह्याचे फोटो आपल्याला सगळ्यांना उपलब्ध करून देतो हे जे हे आहेत ना तेवढं पत्रकारांना फोटो उपलब्ध करून द्या सगळ्यांना आणि तुम्हालाही उपलब्ध करून देतील दिसतील होय ह्याच्यावरती सही करून द्या फक्त सही द्या दुष्काळ म्हटलं की तालुक्याच्या या परिस्थितीला जबाबदार असणार आपण मुद्दा कायम चर्चेत येतो तो म्हणजे जनियुक्त शिवारातील भ्रष्टाचाराने अपयशी त्या बाबतीत मागच्या पत्रकार परिषदेमध्ये तुम्ही सांगितलं होतं की तुम्ही पाठपुरावा करताय न्यायालयामध्ये ऐका ना आज आपली परिस्थिती आज परिस्थिती तालुक्याची खूप भयानक आहे मी सातत्याने त्याचा पाठपुरावा करतोय मला कोणावरती टीका करायची नाही मला आज भ्रष्टाचारावरती पण बोलायचं नाही फक्त तुम्ही आम्ही सगळ्यांनीच आपण स्वतःचं ऑडिट केलं पाहिजे ते जर एवढा खर्च पूर्वीच्या काळामध्ये तालुक्यामध्ये झाला आहे तर पाणी कुठं बिडलं किंवा काम कुठं बोललं आणि आज आपल्या तालुक्याला दुष्काळ का जाणवतं ह्याचा अभ्यास तुम्ही आम्ही सगळ्यांनी केला पाहिजे एवढीच मला विनंती आज ना माझी एक विनंती आहे आज प्रचंड अडचणी तालुक्यामध्ये म्हणजे प्यायच्या पाण्याची जनावरांची आणि चाऱ्याची आज एम आय डी सीनं सुद्धा काय की आज एम आय डी सी वाढवतोय नवीन कंपन्या आल्यात परंतु आज अशी परिस्थिती झाली म्हणजे एम आय डी सीचं तुम्ही विचार केला असेल की राज्याचे सीईओ सुद्धा फोन करत आहेत की तुम्ही एम आय डी सीचं हो कर्टन करू नका पाणी म्हणणार कारण काय की आज एकीकडे आपण उद्योग यावेत आणि एम आय डी सी व्हावी म्हणून म्हणतोय दुसरीकडे आज त्यांची पाण्याची कपात का करतोय कारण आपल्याकडे तालुक्यात प्यायला पाणी नाही आहे तर हा हा जो आहे हे मला वाटतंय मी पण स्वतः माझं ऑडिट केलं पाहिजे आणि सर्वच तालुक्यातल्या लोकांनी आणि पदाधिकाऱ्यांनी ऑडिट केलं पाहिजे ह्याच्या पलीकडे मला आज त्याच्याबद्दल काही बोलायचं नाही शेवटचा प्रश्न सर की तुमच्या बाजूच्या दोन खुर्च्या आम्हाला रिकामे दिसतात प्रशासकीय व्यवस्थेतील अधिकारी त्यांच्यावरती प्रभारी म्हणून आता सध्या आहे तर जे अधिकारी काही कारणास्तव ज्यांचं निलंबन झाले किंवा ज्यांच्यावरती कारवाई झाली तर त्या अधिकाऱ्यांच्या प्रतिनियुक्ती झालेल्या आहेत त्या पदावरती दुसऱ्या अधिकाऱ्यांच्या तर या बाबतीत काय होणार आम्ही मंत्री मोदयांना मुख्यमंत्र्यांनी ह्यांना पत्र दिलेलं आहे तालुक्यात दुष्काळ सदृश म्हणजे दुष्काळी परिस्थिती आहे भयंकर तीव्रता आहे कलेक्टर महोदयांनाही पत्र दिलेले की नेक्स्ट वीकमध्ये आपण दुष्काळाच्या संदर्भातली मीटिंग त्या ठिकाणी घ्यावी पालकमंत्र्यांनाही आम्ही विनंती केली की पुरंदर ती स्पेसिफिकली मीटिंग दुष्काळाच्या संदर्भातली घ्यावी त्याचबरोबर जे तालुक्यामध्ये अधिकारी नाही आहेत त्यांची पण लवकरात लवकर नियुक्ती व्हावी जेणेकरून प्रशासनालाही काम करायला सोयी मिळतो धन्यवाद